शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या हरभरा पिकाला दुसरी फवारणी त्या ठिकाणी करून घेत आहे. सध्या हरभऱ्याची परिस्थिती पाहिली तर 40 दिवस आपल्या हरभरा पिकाला त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि हरभरा पिकाची चांगली वाढ झाली पाहिजे, चांगले फुटवे यायला पाहिजे, मर रोग नियंत्रण राहिला पाहिजे, अळी त्या ठिकाणी नियंत्रण राहिले पाहिजे, यासाठी आपण हे फवारणी त्या ठिकाणी घेत आहे. यामध्ये प्रामुख्यानं एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक, तीनच घटक त्या ठिकाणी आपल्याला घेतलेले आहे आणि तीनच घटकाची आवश्यकता आपल्या सध्या या फवारणीमध्ये त्या ठिकाणी आहे. दुकानदार त्यांचे खिसे भरण्यासाठी एक दोन गोष्टी आपल्याला शिल्लक देऊन जाते, पण त्या गोष्टीची आवश्यकता आहे की नाही हे ओळखूनच त्या ठिकाणी फवारणी करा. म्हणून शेतकरी बांधवांना योग्य आणि कामाचीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी मिळेल. यामध्ये आपण अळीनाशक म्हणून इमॅक्टिन बेन्झोएट 5% हा घटक घेतलेला आहे, 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. यांना लहान आणि मोठी सर्व अळ्या त्या ठिकाणी नियंत्रण होतात आणि कमी खर्चामध्ये हा घटक आपल्याला उपलब्ध आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपला हरभरा पिकामध्ये येणारा मर रोग. हरभरा पिकाचा मर रोग त्या ठिकाणी नियंत्रण राहिला पाहिजे, तो आला पाहिजे नाही किंवा आला तर नियंत्रण राहिला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात प्रसार जर झाला पाहिजे नाही, यासाठी त्याला आळा घालण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे फंगिसाईड म्हणजे बुरशीनाशक. यामध्ये आपण मेटॅलॅक्झी 35% हा घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे, 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. आपण या जागी किंवा याऐवजी आपण रोकोसुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने काम मररोगावर करते. तिसरं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण घेतलेलं आहे टॉनिक. टॉनिकमध्ये आपण बायोटा एक्स हे टॉनिक घेतलेली आहे. आपल्या हरभरा पिकाला किंवा इतर पिकाला जे मूलभूत पोषक अन्नद्रव्याची गरज असते ते सर्व मूलभूत पोषक अन्नद्रव्ये या टॉनिकमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे टॉनिक आपण घेतलेले आहे 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी. आणि या तीनच गोष्टी फवारणी आपण त्या ठिकाणी घेत आहे. अळीनाशक म्हणून आपण अळीनाशक घेतलेला आहे, त्या ठिकाणी मररोग नियंत्रणासाठी आपण फंगिसाईड घेतलेला आहे. हरभरा पिकाची चांगल्या पद्धतीनं वाढ, फुटवे आणि क्वालिटी जी आहे ती हिरवी क्वालिटी त्या ठिकाणी मेंटेन राहण्यासाठी आपण टॉनिकसुद्धा घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आपली फवारणी आपण दुसरी फवारणी करून घेत आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या हरभरा पिकाला आपण फवारणी त्या ठिकाणी करून घेत आहे. जे आपले चार्जिंगचे पंप असतात 15 लिटरचे, त्याच्या सहाय्याने आपण आपली फवारणी करून घेत आहे. दुसरी फवारणी त्या ठिकाणी आहे. पहिली फवारणी आपण ज्यावेळेस आपला हरभरा 25 दिवसाचा झाला होता त्यावेळेस त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण दुसरी फवारणी घेत आहे. चांगल्या वेळेवर चांगले योग्य घटक योग्य टायमाला जर आपण वापरले तर नक्कीच आपल्याला हरभरा पिकामध्ये उत्पादनात वाढ त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि ज्या गोष्टीची आवश्यकता आहे तेच जर घटक, तेच द्रावण योग्य वेळेवर आपण वापरले तर नक्कीच चांगला फायदा शेतकऱ्यांना व्हावा आणि शेतकऱ्यांना हा फायदा नक्की व्हावा यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, योग्य टाइमला कुठले घटक आपण वापरायला पाहिजे हे सांगण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ते सुद्धा आपण अवश्य पहा. आणि हा दुसरा फवारणीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला या बाबतीत जर आपले काही प्रश्न असतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये आपण नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.